सुरुवात होते जागृती दिघीच्या बाजूने. प्रथम चढाई बादर चढाई करतोय अक्षय. विरुद्ध स्वराज्य दिघीचे 7 डिफेंडर. सुरेख चढाई करतोय अक्षय. उडी मारून निसटण्याचा प्रयत्न, सुरेख प्रयत्न. एक सुंदर खेळ बघायला मिळाला आपल्याला अक्षयचा आणि सुंदर पकड मिळायला बघायला मिळाली शिवराज्य दिघी संघाकडून. आणि आता पुन्हा चढाई करतोय तो रोनित, 69 जर्सी नंबर रोनित. शांतपणे चढ वाजलेला चढाईपटू मुकेश. मुकेश विरुद्ध स्वराज्य दिघीचे 7 खेळाडूंचं रणक्षेत्र, क्षेत्ररक्षण आणि बोनस अटेम्प्ट केलाय त्याने. बघूया पंचांच्या निर्णयाची वाट बघावी लागेल आपल्याला. डाव्या कोपऱ्यात अतिशय खोलवर चढाई, बॅक किक कोपरा रक्षकाला टिपण्याचा त्याचा प्रयत्न होता, परंतु काही जमलं नाही आणि रिकामे असते त्याला आपल्या कोर्टमध्ये परतावं लागलं. त्याला प्रत्युत्तर म्हणून संकल्प. एक उंच पुरा मध्यम बांध्याचा चढाईपटू संकल्प सुरेख त्याला साखळीत अडकवलं गेलं जातोय. जागृती दिघी संघाच्या यशस्वी टॅकल होतोय, गुण प्राप्त होतो जागृती दिघी संघाच्या खात्यामध्ये आणि संकल्पाला मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. पुन्हा चढाई करतोय मुकेश. जागृती दिघी संघाचा आघाडीचा चढाईपटू म्हणून ज्याची गणती तो मुकेश. मात्र सुरेख टॅकल होतोय. डावा कोपरा रक्षक 119 नंबरचा खेळाडू याच्याकडून यशस्वी टॅकल आणि मुकेशला मैदानाबाहेर जावं लागलं.
बाजू
अशा प्रकारे एक चांगला चढाईपट्टू जागृती दिघी संघाचा मैदानाबाहेर असताना चढाई करतोय रोनित. खेळ थोडासा शांतपणे चालू आहे, कारण खेळाची आत्ताशी सुरुवात आहे. दुसऱ्या फेरीतील हा दुसरा सामना आपण बघतोय. दोन बलाढ्य संघांमध्ये रंगणारा हा सामना. चढाई करतोय अक्षय खरगावकर.
बचावात्मक चढाई करून अक्षय आपल्या कोर्टमध्ये परतला आणि स्वराज्य दिघी संघाचा चढाईपटू संकल्प चढाई करतोय. विरुद्ध 6 खेळाडू. बोनस ऑन आहे त्याच्यासाठी, पण बोनस साठी तो फारसे प्रयत्न करत नाहीये, कारण आपल्याला बोनस मिळवायचा तर डीप मध्ये चढाई करायला लागते. पण एक चांगली चढाई केली संकल्पने. त्या ठिकाणी एक गडी मारलाय त्यानं. आपल्या संघाच्या खात्यामध्ये एका गुणाची भर. त्याला प्रत्युत्तर म्हणून चढाई पुन्हा एकदा अक्षय. आणि सुरेख पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न, परंतु सुरेख क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी स्वराज्य दिघी संघाचा. उत्कृष्ट टॅकल होतोय, सक्सेस टॅकल या ठिकाणी बघतोय आपण. पुन्हा एका गुणाची भर पडते स्वराज्य दिघी संघाच्या खात्यात. खेळाची रीत शिकवली जाते, पुढची चढाई कशी करावी, पुढचा बचावाचा पावित्र्य कसा धरायचा याची सूत्र सांगितली जातात. आणि चढाई करतोय संकल्प. 4 विरुद्ध 1. रोनित मयेकर थोडासा धसका दिलाय त्यांनी जागृती दिघी संघाला. त्यांचे 3 क्षेत्ररक्षक मैदानाच्या बाहेर आणि आता चढाई करतोय गुरु. उंचपुरा भक्कम बांध्याचा चढाईपट्टू जागृती दिघी संघाचा गुरु. सावधपणे चढाई.
पाच.
चढाई बहादर राज मयेकर. एक सुरेख चढाई, पायानं गडी टिपलाय देना. तो म्हणजे गुरु, जागृती संघाचा एक आघाडीचा चढाईपट्टू. आणि आता चढाई करतो वैभव. वैभव साठी थर्ड रेडची चढाई बघूया पात्र ठरतोय का वैभव. आणि त्याच प्रयत्नात असताना वैभवचा टॅकल होतोय आणि आणखी एक झटका दिला जातोय जागृती दिघी संघाला. अखेरचे उरले फक्त 2 क्षेत्ररक्षक. सामना विश्रांतीपर्यंत थांबतोय. विश्रांतीपर्यंत गुणफलक जागृती 1 आणि शिवराज्य दिघी 6, 6-1. मध्यंतरापर्यंत शिवराज्य दिघी संघ चढाई करतोय संकल्प. सुपर टॅकल ऑन. जागृती संघासाठी एक नामी संधी. जर का या वेळेस टॅकल झालं तर त्याचे 2 गुण त्यांना मिळणार आहेत आणि नाही. आणि अखेरचे 2 खेळाडू मैदानाच्या बाहेर. 2 अधिक 2 4 गुणाने.
मुकेशने एक सुरेख बोनस पॉईंट मिळवला आपल्या संघाच्या खात्यामध्ये, एका गुणाची भर टाकली. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा रोनित.
फ्लॅश वर, फ्लॅश वर यांगा वरती कर, वरती कर, फ्लॅश वर फ्लॅश. खूप खूप नाही राहणार फ्लॅश पण आहे.
रोनित शांतपणे चढाई करतो. रोनितला माहिती आहे आपण एक ऑल आउट जागृती संघावरती दिलाय, म्हणजे या सामन्यातील आघाडी नक्कीच. रोनित रेखा मस्त आपल्या कोर्टमध्ये परतला, त्याला प्रत्युत्तर म्हणून चढाई करतोय पुन्हा एकदा मुकेश. आणि यावेळेस देखील मुकेशने एक गडी बाद केलाय. शिवराज्य दिघी संघाचा चढाईपटू चढाई करतो यावेळी. सुपर. दोन गडी बाद केले. आणि एक सुरेख बोनस गुण मिळवलाय मुकेशनं. प्रत्येक वेळेस तो आपल्या चढाईमध्ये एक गुण मिळवतो, आपल्या संघासाठी महत्वाची कामगिरी करतो मुकेश. चढाईची सूत्र आपल्या हाती घेतोय, जबाबदारी स्वीकारतोय. सामना संपण्यासाठी शेवटचे 5 मिनिटं आणि अखेरच्या 5 मिनिटात आपल्याला एक सामन्यातली रंगत बघायला मिळणार आहे.
पण आपलं राहुल चिकन.
स्वराज्य दिघी 13, जागृती 4. शिवराज्य 13, जागृती 4. आणि पुन्हा एकदा मुकेशने एक बोनस गुण मिळवलाय. आतापर्यंत 8 गुणाने आघाडी आहे शिवराज्य दिघी संघाकडे. या सामन्यामध्ये परतावा करायचा असेल तर मुकेशला एक मोठी कामगिरी करावी लागेल. त्याच्यासाठी असलेला पर्याय म्हणजे एका दोन सुपर रेड कराव्या लागतील त्याला. पुन्हा एकदा चढाई करतोय मुकेश. विरुद्ध 7 डिफेंडर. मुकेश साठी बोनस ऑन. या संधीचा फायदा त्याला होऊ शकतो, परंतु एका गुणाच्या कमाईनं त्याला आपला गुणफलक वाढवता येणार नाहीये. त्यासाठी त्याला सुपर रेडची आवश्यकता आहे, परंतु छोटे छोटे प्रयत्न तो अजूनपर्यंत चालू ठेवतोय आणि पुन्हा एकदा चढाई करतोय संकल्प. आणि यावेळेस संकल्पला ब्लॉक करून मैदानाच्या बाहेर पुश केलं जातंय. आणखी एका गुणाची भर पडते जागृती दिघी संघाच्या खात्यामध्ये. पुन्हा चढाई करतोय मुकेश विरुद्ध 5 क्षेत्ररक्षक. यावेळेस बोनस ऑफ आहे.
अतिशय खोलवर चढाई उजव्या कोपऱ्यात मुकेशची. कोपरा रक्षकाला टिपण्याचा प्रयत्न करतोय. फार अटीतटीची लढाई आपण बघतोय. यावेळी सक्सेस टॅकल होतोय. मुकेशला मैदानाबाहेर जावं लागतंय. एक नामवंत चढाईपटू दिघी, जागृती दिघी संघाचा मैदान. यावेळेस मात्र शिवराज्य दिघी संघाने एका नवीन चढाईपटूवर चढाईची जबाबदारी टाकली. बघूयात आपण तो नवीन चढाई असल्यानं आपल्या संघासाठी काय करतोय. एक छोटासा खेळाडू छोटीशी चढाई करून आपल्या कोर्टमध्ये परतले. त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा अक्षय. मुकेश मैदानाबाहेर गेल्यानंतर चढाईची जबाबदारी पडली ती अक्षयवरती आणि ही जबाबदारी त्याने सार्थ ठरवली. आपल्या चढाईत त्याने एका गडीचा बळी घेतलाय आणि पुन्हा एकदा चढाई करतोय तो शिवराज्य दिघी संघाचा चढाईपटू, 11 नंबरचा खेळाडू. सुरेख सक्सेस टॅकल. मुकेश इन होतोय आणि इन झाल्याबरोबर तो चढाईसाठी जातोय. 4 विरुद्ध 1 लढत देतोय मुकेश.
नाही धरणार.
मुकेशसाठी एक नामी संधी. चांगले क्षेत्ररक्षक यावेळेस कोर्टच्या बाहेर असताना त्याला एक संधी होती, परंतु फारसे प्रयत्न न करता. शिवराज्य 14, जागृती 9. चढाई करतोय शिवराज्य संघाचा चढाईपटू रोनित विरुद्ध 7 डिफेंडर. सुरेख टॅकल त्या ठिकाणी. पुन्हा एकदा मुकेश, सुपर टॅकल. मुकेशसाठी एक चांगली संधी. 3 खेळाडू मध्ये गडी मारायचा आहे, पण तेवढीच संधी शिवराज्य संघासाठी. आणि सुरेख मुकेशने या चढाईत 2 गडी बाद केले. जागृती दिघी संघानं जर का हा ऑल आउट दिला स्वराज्य दिघी संघावरती तर एक चांगला सामना आपल्याला बघता येईल. आणि सुरेख वैभव कोपरा रक्षक याने एक सुंदर अँकल होल्ड केला आणि ऑल आउट बसलाय शिवराज्य दिघी संघावरती. ऑल आउट नंतर पुन्हा सुरुवात. चढाई करतोय अक्षय. शेवटचं 1 मिनिट, शेवटचं 1 मिनिट, शेवटचं 1 मिनिट. सामना संपण्यासाठी शेवटचं 1 मिनिट.
सुरेख पकड मध्यरक्षक गोट्या याच्याकडून झालेले बघतोय आपण. अखेरचा खेळ बघण्यासारखा आहे, धडकी भरण्यासारखा आहे. दोन्ही बलाढ्य संघांमध्ये लढत बघतोय आपण. दोन्ही संघ तुल्यबळ, बलाढ्य महाबलाढ्य, चढाईवर चढाई, आक्रमण होते. एक सुरेख खेळ आपल्याला बघायला मिळतोय. चढाई करते मुकेश.